नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी ऋषी आहेर, हवामान अभ्यासक. मी आज आपल्याला राज्यातील होणाऱ्या काही हवामानाचा अंदाज व राज्यात होणाऱ्या पावसाच्या वातावरणाबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बघायला गेलं तर बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र दोन्ही महासागरांमध्ये सध्या तरी कोणत्याही पावसाचे वातावरण दाखवले गेले नाही आहे. पण नंतर काहीसे थोडेसे चेंजेस होणार आहे. एक 5 ते 6 तारखेनंतर वातावरणात खूप बदलाव होणार आहे. वातावरणात उष्णतेचं प्रमाण वाढणार आहे आणि उष्णतेचं प्रमाण वाढल्यामुळे अनेक ठिकाणी काही स्थानिक स्वरूपाचा व भाग बदलत पाऊस सुरू देखील होणार आहे. पण हा वातावरणात बदलाव केव्हा व कधी होणार आहे? कारण की एक कमी दाब निर्माण होतोय, तो म्हणजे अरबी समुद्रात केरळपाशी हा कमी दाब निर्माण होतोय आणि दक्षिण भारतात पुन्हा पावसाला सुरुवात होतीये. आणि ज्यावेळेस दक्षिण भारतात पावसाला सुरुवात होती त्यावेळेस नक्कीच महाराष्ट्राच्या अनेक भागात हलक्या व मध्यम व जोरदार स्वरूपाचा पाऊस नक्कीच पडतो. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, पूर्ण हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये आपण सांगितला आहे. तर मित्रांनो, 2 तारखेची परिस्थिती काय राहणार आहे? 2 तारखेला घाटमाथा, कोकण किनारपट्टी व महाराष्ट्राचा जो डोंगरी भाग आहे, जो घाटमाथे आहे, या भागालाच हलक्या स्वरूपाचा व मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. याच्या व्यतिरिक्त कोणत्याही स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवले गेले नाही. 3 तारखेला देखील तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण हलक्या स्वरूपाचेच पाऊस राहील. याच्या व्यतिरिक्त कोणत्याही पावसाचं वातावरण नाही. 4 तारखेला सेम तशीच परिस्थिती राहते, पण 4 तारखेला एक बदलाव होते की 4 तारखेला दक्षिण भारतात पाऊस सुरू होते. दोन्ही महासागर, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही सागरांमध्ये छोटे छोटे पावसाचे वातावरण निर्माण होते आणि त्या पावसाचा प्रभाव, वातावरणाचा प्रभाव नक्कीच हा महाराष्ट्राच्या काही भागात आपल्याला दिसणार आहे. तर हा पाऊस कशा स्वरूपाचा राहील? तर मित्रांनो, हा पाऊस हा मेघगर्जनेसहित, विजांच्या कडकडाटसहित हा पाऊस महाराष्ट्रात पडणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. मुख्यतः 6 तारखेपासून आपल्याला वातावरणात चेंजेस दिसतील व वातावरणात उष्णतेचं प्रमाण वाढेल आणि हा पाऊस सक्रिय होईल महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये. तर 7 तारखेपासून विदर्भाच्या काही भागांमध्ये वातावरणात बदल चेंज होतील आणि त्या भागात पाऊस पडण्यास सुरुवात होईल. पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागांना खास करून या पावसाचा जास्त प्रभाव राहणार आहे. आणि मुख्यतः 8 तारखेला मित्रांनो महाराष्ट्रात जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला गेला आहे 8 तारखेला. आणि 8 तारखेला तोच कमी दाब हा मुख्यतः जास्त प्रमाणात सक्रिय होऊन महाराष्ट्राच्या भाग म्हणजे महाराष्ट्राच्या दिशेने येतोय आणि त्याच दिशेने येऊन तो पाऊस तिथे म्हणजे तो कमी दाब 100% महाराष्ट्राच्या ह्या भागांमध्ये पाऊस पाडणार आहे. मित्रांनो, हा अंदाज तुम्ही लिहून घ्यायचा आहे. हा अंदाज आपला 100% खरा ठरणार आहे, कारण की ज्या वेळेस वातावरणात उष्णतेचा निर्माण होतो आणि उष्णतेचा निर्माण झाल्यामुळे अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडतो. कारण की सध्या वारे पण थांबलेले आहे, आपल्याला माहीतच आहे वाऱ्याचं प्रमाण जे आहे ते सध्या कमी स्वरूपाचं आहे आणि ज्यावेळेस वारे कमी स्वरूपात पडतात त्यावेळेस नक्कीच महाराष्ट्रात पाऊस पडतो. मित्रांनो, 8 तारखेला खूप मोठं पावसाचं वातावरण आहे. 9 तारखेला देखील नांदेड, अकोला, नागपूर, विदर्भ या भागात पाऊस पडणार आहे. म्हणजे हा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे. तर 9 तारखेला आपण पाहू शकतो कोल्हापूर, सोलापूर, मध्य महाराष्ट्र, नाशिक, जळगाव, मराठवाडा संपूर्ण महाराष्ट्राचा भाग या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. 10 तारखेला देखील तीच परिस्थिती राहणार आहे. 10 तारखेला देखील महाराष्ट्राच्या अनेक भागात खास करून पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या दोन भागांमध्ये हा पाऊस जोरदार स्वरूपाचा राहणार आहे व इतर थोडासा त्या पावसाचं प्रमाण हे कमी स्वरूपाचं राहणार आहे. 11 तारखेला वातावरण थोडेसे बदलाव होतील. 11 तारखेला हा पाऊस थोडासा निवळेल. 12 तारखेनंतर हा पाऊस पुढे प्रवास करून त्याचा म्हणजे बंगालच्या उपसागराकडे उत्तर दिशेकडे निघून जाईल आणि 12 तारखेला या पावसाचा प्रभाव कमी होईल.